नमस्कार, मी prashant kadam. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबद्दल सुप्रीम कोर्टानं आज एक मोठा निकाल, मोठा आदेश दिलेला आहे. खरं तर बऱ्याच वर्षांपासून या निवडणुका प्रलंबित आहेत. एक पहिलाच टप्पा जाहीर झालेला होता आणि तोच ओबीसी राजकीय आरक्षणाचा घोळ निर्माण झाल्यामुळं हा सगळा मुद्दा पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचलेला होता. पुढच्या निवडणुका जाहीर होत आहेत की नाहीत याच्याबद्दलची एक धास्ती होती. पण आज कोर्टानं जो निकाल दिलेला आहे त्याच्यानुसार पहिला मुद्दा म्हणजे आत्ता ज्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, जिथं 2 डिसेंबरला मतदान होणार आहे, त्या निवडणुका जसाच्या तशा होतील, त्याच्यावरती कुठलाही स्टे नाहीये. फक्त यातल्या 288 पैकी एकूण 57 ठिकाणी आरक्षण 50% वर गेलेलं आहे. त्या ठिकाणचा निकाल जो आहे तो subject to outcome of final hearing असा असणार आहे. आता पुढचा मुद्दा, जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुकांचं काय, जिथं हे आरक्षण 50% पुढे गेलेलं आहे. सुप्रीम कोर्टानं आज स्पष्ट केलेलं आहे की पुढच्या निवडणुका जाहीर करताना 50% आरक्षणाची मर्यादा ही पाळावीच लागेल, जोपर्यंत सुप्रीम कोर्ट या बांठिया कमिशनबद्दल अंतिम सुनावणी जी आहे ती करत नाहीये. म्हणजे आत्ता महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर होऊ शकतात किंवा कोर्टाचं तर म्हणणं आहे की त्या म्हणजे वेळेवरती घ्याच, फक्त त्या घेताना 50% आरक्षणाची मर्यादा जी आहे ती ओलांडता येणार नाही. आता याच्यामध्ये दोन उपप्रश्न निर्माण होतात. ज्या ठिकाणी 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडलीच गेलेली नाहीये तिथं निवडणुका घ्यायला तर काहीच प्रॉब्लेम नाहीये. म्हणजे महानगरपालिकेचं उदाहरण घ्या, राज्यामध्ये 29 महानगरपालिका आहेत, त्यातल्या केवळ 2 महानगरपालिका चंद्रपूर आणि नागपूरमध्ये आरक्षण मर्यादा 50% वर गेलेली आहे. त्यामुळं 27 महानगरपालिकांचा तर काहीच विषय नाहीये, इव्हन मुंबईसारख्या महत्त्वाच्या महानगरपालिकेचा काही विषय नाहीये. त्यामुळं इथल्या निवडणुका तर तातडीनं जाहीर होण्याचा मार्ग पूर्णपणे मोकळा झालेला आहे. आता जिल्हा परिषदेच्या बाबतीत स्थिती जी आहे ती थोडीशी किचकट आहे. 32 जिल्हा परिषदेच्या निवडणुका आपल्याकडे होणार आहेत, त्यातल्या जवळपास 17-18 मध्ये हा मुद्दा जो आहे तो आरक्षणाचा कायम आहे की 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेलेली आहे. आता तिथं प्रॉब्लेम काय आहे, एकतर निवडणूक आयोगानं जी प्रक्रिया केलेली आहे त्याच्यामध्ये 3 टप्पे पूर्ण झालेले आहेत. डिलिमिटेशन झालेलं आहे, राखीव जागांचं प्रभागांचं आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि ड्राफ्ट वोटर लिस्ट जी आहे ती सुद्धा पब्लिश झालेली आहे. त्यामुळं आता जर या निवडणुका परत घ्यायच्या असतील 50% आरक्षणाची मर्यादा पाळून, ज्या ठिकाणी ती पुढे गेलेली आहे तर तिथं प्रक्रिया जी आहे ती नव्यानं करावी लागणार. त्यामुळं ज्या ठिकाणी हा प्रश्नच नाहीये त्या ठिकाणच्या निवडणुका कदाचित आधी घेतल्या जातील आणि ज्या ठिकाणी ही प्रक्रिया जी आहे त्याचं पालन करून फेररचना करायची आहे त्या ठिकाणच्या निवडणुका ज्या आहेत त्या कदाचित मागे ठेवल्या जाऊ शकतात. आता त्याच्यामध्ये ही पण एक दाट शक्यता आहे की ज्या अर्थी जिल्हा परिषदेच्या बाबतीत बऱ्याच जिल्हा परिषदांच्या बाबतीत हा मुद्दा लागू आहे आणि महानगरपालिकामध्ये केवळ 2चा प्रश्न आहे, तर कदाचित महानगरपालिकांची निवडणूक जी आहे ती आधी जाहीर होऊ शकते. तसा देखील एक पर्याय राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाकडे उपलब्ध आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जिल्हा परिषदेच्या बाबतीत आता उदाहरणार्थ सातारा घ्या की जिथं 50% आरक्षण मर्यादेचा काही संबंध नाहीये, तर त्या निवडणुका आत्ता होऊ शकतात. आज सुप्रीम कोर्टाच्या सगळ्या सुनावणीमध्ये वकिलांनी हा पण मुद्दा सांगितला की या निमित्तानं सरकारला कुठलं तरी कारण किंवा निमित्त तुम्ही देऊ नका, निवडणुका वेळेवर झाल्या पाहिजेत आणि त्याच्या संदर्भात उलट एक पॉझिटिव्ह डायरेक्शन तुम्ही द्या. तर ती पण गोष्ट सुप्रीम कोर्टानं मान्य केलेली आहे आणि कोर्टानं हे म्हटलेलं आहे की आम्हाला निवडणुका आता हव्यातच आहेत, फक्त 50% मर्यादा जी आहे त्याचं मात्र पालन जे आहे ते झालं पाहिजे. आणि म्हणून आता दोन ऑप्शन आहेत, जिथं 50% काहीच मुद्दा नाहीये अशा निवडणुका तातडीनं जाहीर करणं महानगरपालिकांच्या बाबतीत सोपं आहे, 27 महानगरपालिकांमध्ये हा विषयच नाहीये. जिल्हा परिषदेच्या बाबतीत थोडीशी प्रक्रिया जी आहे ती किचकट आहे आणि ती काही ठिकाणी जी आहे ती पुन्हा फेररचना जी आहे ती करावी लागणार आहे. त्यामुळं निवडणूक आयोगाला हे ठरवायचं आहे की हे कसं करायचं आहे. पण एक स्पष्ट झालेलं आहे की आत्ता या क्षणाला ओबीसींचं राजकीय आरक्षण जे आहे ते मात्र टक्केवारीनुसार घटलेलं आहे. सुप्रीम कोर्टानं ते 50% वर जाऊ दिलं गेलेलं नाहीये. म्हणजे एक लक्षात घ्या, SC आणि ST हे जे आरक्षण आहे 1950 पासून घटनेची अंमलबजावणी झाल्यापासून आपल्याकडे लागू आहे आणि त्यांना लोकसंख्येनुसार आरक्षण देण्यामध्ये कोर्टाला काही वावगं वाटत नाही, कारण त्याच्या संदर्भातला रिव्ह्यू जो आहे तो ऑलरेडी एका प्रक्रियेनं झालेला आहे. OBC आरक्षणाच्या बाबतीत काय झालं, मंडल कमिशन लागू झालं, त्यांनी शिक्षण आणि नोकऱ्यामधलं आरक्षण दिलेलं होतं. राजकीय आरक्षण जे आहे त्या राजकीय आरक्षणाबद्दल मात्र हा जो डेटा आहे की ओबीसींना पुरेसं प्रतिनिधित्व मिळालेलं नाहीये, राजकीयदृष्ट्या पण ते मागास राहिलेले आहेत, हे सिद्ध होऊ शकलेलं नाहीये आणि ते ट्रिपल टेस्ट म्हणजे या सगळ्याबद्दल एक क्वांटिफाईड डेटा देऊन सिद्ध झालं पाहिजे, हा सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे. 2011मध्ये के कृष्णकांत यांनी तो दिलेला होता आणि आपल्याकडं 2020-21 पासून या निवडणुका मुळात थांबलेल्या होत्या त्या याच कारणामुळं, कारण ओबीसींचं हे आरक्षण ट्रिपल टेस्टनं सिद्ध झालेलं नव्हतं. आता ज्यावेळी सुप्रीम कोर्टाचा तो आदेश आला त्यावेळी विरोधामध्ये भाजप होती आणि त्यांनी एक मोठं रान पेटवलेलं होतं की ओबीसींचं राजकीय आरक्षण या सरकारनं घालवलं म्हणून वगैरे वगैरे. मग त्याच्याबद्दल बऱ्याच गोष्टी महाविकास आघाडी सरकारनं पण केल्या, वेगवेगळे GR काढले आणि निवडणुका ज्या आहेत त्या लांबवत ठेवलेल्या होत्या. मग बांठिया कमिशन जेव्हा आलं ते नेमलं गेलं महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये आणि जोपर्यंत त्याचा रिपोर्ट ॲक्सेप्ट केला गेला तोपर्यंत अगदी 15-20 दिवस आधी एकनाथ शिंदे 2022मध्ये मुख्यमंत्री झालेले होते. म्हणजे बांठिया कमिशननुसार सुद्धा 50% आरक्षणाची मर्यादा पाळली गेलेली आहे. ओबीसींचं राजकीय आरक्षण 27% देताना ते एकूण आरक्षण 50% वर जाऊ नये या दृष्टीनं ते रिप्रेझेंटेशन जे आहे ते बांठिया कमिशनमध्ये मान्य करण्यात आलेलं आहे. पण अर्थातच जे आधी आहे त्याच्यापेक्षा कमी झालं की तो अन्याय वाटतो आणि म्हणून हे बांठिया कमिशनचं आरक्षण सुद्धा ओबीसी नेत्यांना मान्य नाहीये. अनेकांचं म्हणणं आहे की ओबीसींच्या बाबतीत सुद्धा त्यांच्या संख्येनुसार आरक्षण जे आहे ते मिळालं पाहिजे आणि म्हणून हा जो सगळा मुद्दा आहे म्हणजे बांठिया कमिशन ॲक्सेप्ट करायचा की नाही, ओबीसींचं आरक्षण एकूण लोक म्हणजे सगळ्या आरक्षणामध्ये 50% वर जाईल अशा पद्धतीनं त्यांना रिप्रेझेंटेशन द्यायचं की नाही याचा अंतिम निकाल हा 21 जानेवारीला सुप्रीम कोर्ट सुनावणीद्वारे सुरू करणार आहे. म्हणजे सुरुवातीला कोर्ट म्हणत होतं जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये आम्ही ही सुनावणी करू, उशिरात उशिरा तिसरा आठवडा आणि मग नंतर शेवटी त्यांनी एक डेटच दिलेली आहे, 21 जानेवारीला राज्यातल्या ओबीसी आरक्षणाचं भवितव्य ठरवणारी सुप्रीम कोर्टातली सुनावणी सुरू होईल. आता त्याच्यामध्ये खरं तर मला गमतीची गोष्ट ही पण वाटते की मुळामध्ये हा बांठिया कमिशनचा रिपोर्ट जो आहे तो कधी सबमिट झालेला आहे? 2022 जुलैमध्ये. आत्ता आपण 2025मध्ये आहोत. 3 वर्ष या बांठिया कमिशनची लिगॅलिटीच अजून तपासली गेलेली नाहीये आणि त्याच्या आधीच इलेक्शन करायला सांगितल्या कोर्टानं पण आणि निवडणूक आयोग पण ते करतंय आणि निवडणुका जाहीर झाल्यानंतर अरे मग तो बांठिया कमिशनचा रिपोर्ट तर असं म्हणतो वगैरे करून आत्ता युक्तिवाद आपल्याकडे चालू आहेत. म्हणजे हा किती उलटा घास घेण्याचा प्रकार आहे बघा. तुमच्याकडे 3 वर्षांचा काळ होता, बांठिया कमिशनची लिगॅलिटी तुम्ही तपासू शकत होता, त्याच्याबद्दलचे ऑब्जेक्शन रेज केले जाऊ शकले असते. आणि या सगळ्यामध्ये निवडणूक रखडली आपली, स्थानिक लोकांना, स्थानिक लोकप्रतिनिधींना तिथं प्रतिनिधित्व नाही आहे इतकी वर्ष, 11-11 वर्ष निवडणूक झालेली नाही आहे औरंगाबाद, नवी मुंबई आणि कोल्हापूर सारख्या ठिकाणी. आणि आता निवडणुकीच्या धामधुमीमध्ये आपण हा घोळ घातलेला आहे आणि कोर्टसुद्धा आत्ता या बांठिया कमिशनची लिगॅलिटी तपासायला तयार झालेला आहे. त्यामुळं हा सगळा जो प्रकार आहे, आणि तुम्ही कल्पना करून बघा की आत्ता जर भाजप विरोधामध्ये असतं आणि आत्ता हा अशा पद्धतीचा निर्णय आला असता तर त्यांनी किती मोठं रान उठवलं असतं की ओबीसींच्या राजकीय आरक्षणाचे मारेकरी आहे हे सरकार, त्यांच्या कर्तृत्वामुळं हे आरक्षण जे आहे ते कमी झालेलं आहे, ओबीसींना त्यांचा हक्क मिळत नाहीये वगैरे वगैरे. पण आत्ता विरोधी पक्षातून तसा काही फारसा आवाज उठताना दिसत नाहीये. ओबीसींचं राजकीय आरक्षण या सगळ्यामध्ये कमी होण्याची भीती, धोका आहे, याच्याबद्दल ओबीसी नेतेच गप्प आहेत, सरकारवरती टीका करायला कोणालाही वेळ नाहीये. आणि त्यामुळं ज्या ज्या लोकांचं लक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उर्वरित निवडणुकांकडे आहे, महानगरपालिकांच्या 27मध्ये तर काहीच प्रश्न नाहीये, ज्याच्यामध्ये पुणे आहे, त्याच्यानंतर नाशिक आहे, मुंबई आहे, या निवडणुका जाहीर होऊ शकतात, कोर्टाचं त्याच्याबद्दल काहीही ऑब्जेक्शन नाहीये. जिल्हा परिषदांच्या बाबतीत सुद्धा कोर्ट म्हणतंय जिथं प्रॉब्लेम आहे तिथं 50% वर जाऊ देऊ नका, जिथं प्रॉब्लेमच नाहीये तिथं काय करायचं, तिथल्या निवडणुका आधी घ्यायच्या की एकत्रित घ्यायच्या असतील तर त्या उशिरा घ्यायच्या, हा सगळं सर्वस्वी निर्णय जो आहे तो आयोगाचा आहे. त्यामुळं आज या सगळ्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाची सुनावणी जी आहे ती शेवटी झालेली आहे. आता आजच्या सुनावणीमध्ये काही म्हणजे अगदी इंटरेस्टिंग युक्तिवाद झाले. त्याच्यामध्ये आज पुन्हा एकदा निवडणूक आयोगाच्या वतीनं बलबीर सिंग यांनी आकडेवारी कोर्टाला दिली की 57 नगरपालिका आणि नगरपंचायती आत्ता जिथं निवडणूक चालू आहे तिथं प्रश्न आहे एकूण 288 पैकी म्हणजे किती 22% ठिकाणी हा प्रश्न जो आहे तो लागू आहे. 22% ही संख्या काही कमी नाहीये. पण मागच्या हिअरिंगमध्ये सुद्धा याच्याबद्दलची आकडेवारी कोर्टानं घेतलेलीच होती. पुन्हा एक प्रकारे केवळ उजळणी करण्याचा एक दिखावा जो आहे तो या सगळ्या सुनावणीच्या दरम्यान झाला. आता विकास सिंग हे जे विकास गवळी यांच्या वतीनं सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी करत होते, त्यांचं म्हणणं होतं की मुळामध्ये 2019मध्ये हाच तर सगळा मुद्दा जो आहे तो कोर्टाकडे होता, त्यावेळी तर तुम्ही निवडणुका बाजूला ठेवलेल्या होत्या, 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेलेली आहे म्हणून, मग आत्ता तुम्ही त्या निवडणुका घ्यायला परवानगी कशी काय देऊ शकता? हा बरोबर मुद्दा आहे. कारण आत्ता जर या निवडणुका घ्यायला परवानगी दिली असती जिथं 50% पुढं आरक्षण गेलेलं आहे, तर मागच्या वेळी तुम्ही तोच मुद्दा उपस्थित केलेला होता ज्याच्यामुळे निवडणुका बाजूला ठेवलेल्या होत्या, आणि मग नंतर झालेल्या ट्रिपल टेस्ट, नंतर झालेल्या बांठिया कमिशनचं काय, हा सुद्धा याच्यातला प्रश्न होता.
आता बांठिया कमिशनची मुळात आकडेवारी गोळा करण्याची पद्धतच चुकीची आहे, हा मुद्दा इंदिरा जयसिंग यांनी उपस्थित केला. त्या ओबीसी समाजाच्या ज्या याचिका आहेत त्यांच्या वतीने युक्तिवाद करतायत. त्यांचं म्हणणं होतं की यांनी काय केलं तर वोटर लिस्ट घेतली, त्याच्यातली आडनावं काय आहेत त्याच्यावरनं हा ओबीसी आहे की ओपन आहे असं ठरवलं. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती कोर्टाचा जो निर्णय होता, go by the law prior to Banthia असं जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा त्याच्यामध्ये मग आधीच्या कायद्याप्रमाणे या निवडणुका घेतल्या गेल्या असं त्यांचं म्हणणं होतं. आता ओबीसी आरक्षण जे आहे, ओबीसींचं राजकीय आरक्षण, पुन्हा पुन्हा लक्षात घ्या, हे नोकरी आणि शिक्षणातलं आरक्षण नाहीये, आपण राजकीय आरक्षणबद्दल बोलतोय. लोकसंख्या प्रमाणित केल्याशिवाय ते आरक्षण देता येणार नाही असं सुप्रीम कोर्टाच्याच आधीच्या निकालांनी स्पष्ट केलेलं आहे आणि म्हणून आज शेवटी हा मुद्दा जो आहे तो आलेला आहे. आता 21 जानेवारीला ओबीसींच्या महाराष्ट्रातल्या राजकीय आरक्षणाचं काय होणार, बांठिया कमिशनचं काय होणार याच्याबद्दलची सुनावणी सुरू होईल. त्याच्या आधी म्हणजे तो निकाल येण्याच्या आधी महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका होऊ शकतात. त्या कशा घ्यायच्या, महानगरपालिका आधी घ्यायच्या का, कारण तिथं इश्यू फार कमी आहे, 29 पैकी केवळ 2 मध्ये तो मुद्दा आहे, हे आयोगानं ठरवायचं आहे. एकत्रित घ्यायच्या असतील तर काही गोष्टी त्यांना नव्यानं कराव्या लागतील, पण त्याच्यामध्ये कोर्टसुद्धा म्हणतंय की निवडणुका वेळेवरती घ्या, उर्वरित ठिकाणी निवडणूक घ्यायला प्रॉब्लेम नाही. याचा अर्थ आता सरकारला निमित्त देता येणार नाही निवडणुका लांबवण्यासाठी, त्यांना निवडणुका घेण्यासाठी हेच पर्याय उपलब्ध आहेत. एकतर जिथं 50% मर्यादा जी आहे ती म्हणजे त्याचा प्रश्नच नाही आहे, त्या निवडणुका तातडीनं जाहीर करणं, उरलेल्या ठिकाणची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करणं. मुळामध्ये आपल्याकडं आत्ता हे सगळे विषय जे आहेत ते ओबीसी राजकीय आरक्षणाचे पुन्हा पुन्हा उपस्थित होत आहेत आणि त्याच्यामध्ये ही इतकी वर्ष जी आहेत ती काढली जात आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाराष्ट्रासारख्या इतक्या महत्त्वाच्या राज्यामध्ये जवळपास 10 वर्ष झालेल्या नाही आहेत आणि त्या ज्या कारणामुळे झालेल्या नव्हत्या तेच कारण, तेच मुद्दे आपण पुन्हा पुन्हा डिस्कस करतोय आणि त्याच्याबद्दल कोर्टसुद्धा आता अंतिम निर्णय जो आहे तो इतक्या उशिरा देणार आहे. बांठिया कमिशनचं पुढं काय होतंय, अनेकांचं म्हणणं होतं, इंदिरा जयसिंग म्हणत होत्या की लोकसंख्येनुसार ओबीसींना सुद्धा प्रतिनिधित्व जे आहे ते मिळालं पाहिजे. त्यांचा म्हणजे आरक्षणाची ही जी मर्यादा आहे 50% ही कोर्टाच्या अनेक केसेसमध्ये दिली गेलेली आहे आणि जर त्याला काही आधार असेल तर 50%च्या पुढं जायला हरकत नाही असं कोर्टानं सुद्धा म्हटलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे EWSचं आरक्षण हे सुद्धा त्याच आधारावरती टिकलेलं आहे, कारण त्याच्यामध्ये सुद्धा 50% मर्यादा ओलांडली गेलेली आहेच. त्यामुळं आता पुढं नेमकं काय होतंय हे आपल्याला बघावं लागेल. तुर्तास जिल्हा परिषद आणि महानगरपालिकांच्या बाबतीत जे लोक तयारी करतायत, ज्यांच्याकडे 50% आरक्षणाचा काही मुद्दा नाहीये, त्यांनी निश्चिंत व्हायचं पूर्णपणे कारण आहे, त्यांना काही चिंता करण्याची गरज नाही आहे. सुप्रीम कोर्टाचा हा आदेश आजचा अशा पद्धतीचा आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं आणि ओबीसी राजकीय आरक्षणाचा घोळ इतकी वर्ष घालणं हाच मुळात आपल्या सगळ्या व्यवस्थांचा एक बनेलपणा आहे का, याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.